जनतेच्या आग्रहाखातर आम्ही तुतारी हाती घेतली आहे. तमाम मायबाप जनतेच्या पाठबळावर आणि मान्यवर नेत्यांच्या मार्गदर्शन आणि आशीर्वादाच्या बळावर आम्ही आता माढाचा लढा लढणार आहोत आणि या लढ्यामध्ये आम्ही यशस्वी होऊन दाखवणार आहोत, असे माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आज मुलाखतीमध्ये सांगितले.
विश्वासावरती मी या ठिकाणी उमेदवारी भरलेली आहे आणि आता हा लढा सुरू झालेला आहे. आजपासून येणाऱ्या सात मेला मतदान होईल आणि आठ मेला माझा विजयाचा, चार जूनला, सॉरी, चार जूनला माझं विजयाचं दिसून येईल त्यातून.
दीड लाख प्लस, दीड लाख प्लस, दीड लाख प्लस.
सांगतो योग्य वेळेस, सांगतो योग्य वेळेस. तुम्हाला हळूहळू सगळं समजेलच, आज सांगणार नाही मी.
आज प्रचाराचा नारळ फोडतोय.
बघा, आज फक्त प्रचाराचा नारळ अकलूजला फोडतोय आपण आणि नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करतोय. हळूहळू सगळ्या स्टार प्रचारकांची, आदरणीय पवार साहेबांची, आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांच्या सभा मिळतील, तारखा मिळतील, त्या पद्धतीनं सभा होतील मतदारसंघात पूर्ण.
आज तुम्ही आतापर्यंत आमदार केलं, अ, त्यांना मंत्रिपद जे आहे ते देण्यात आले, मात्र तेच आज आमच्या विरोधामध्ये उभे ठाकले.
मला त्या विषयावर बोलायचं नाही, मला जे काय बोलायचं आहे ते विकासावर बोलायचं आहे.
राष्ट्रवादी.